नमस्कार, kavitas recipe in Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण सोडा किंवा इनो न वापरता रेशनच्या तांदळापासून मस्त कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत. बनवायला अतिशय साधी आणि सोपी आहे, तेवढीच चवीला अगदी भन्नाट लागते. चला तर वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी रेशनचे तांदूळ साधारण तीन तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. तर हे मी रेशनचेच तांदूळ वापरलेले आहे. तांदूळ बघू शकता मस्त व्यवस्थित असे आपले भिजलेले आहे. साधारण तीन ते चार तास आपल्याला हे तांदूळ व्यवस्थित असे भिजवून घ्यायचे आहे. तर इथे आपले तांदूळ चांगले व्यवस्थित असे भिजलेले आहे. आता यातलं सर्व पाणी आपण काढून टाकू आणि हे मिक्सरमधून दळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व तांदूळ काढून घेतलेले आहे. अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरमधून वाटून घेऊ. तर हे बघा, इथे मी मिक्सरमधून हे तांदूळ थोडंसं पाणी घालून एकदम स्मूथ असे वाटून घेतलेले आहेत. आता आपण हे साईडला ठेवून देऊ आणि त्याच भांड्यामध्ये इथे मी साधारण दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मीडियम साईजचे बटाटे उकडून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. थोडेसे याला कट करून घेतलेले आहेत. आता यामध्ये सुद्धा अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून एकदम बारीक हे फिरवून घेऊ. तर हे पहा, इथे मी बटाटेसुद्धा उकडलेले मिक्सरमधून एकदम बारीक अशी त्याची प्युरी तयार करून घेतलेली आहे. ती सुद्धा तांदळाच्या पिठामध्ये मी काढून घेतलेली आहे. आता ही तांदळाची प्युरी आणि बटाट्याची प्युरी आपल्याला अगदी व्यवस्थित अशी साधारण तीन ते चार मिनिटे हाताने फेटून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये छान हवा भरली जाईल आणि पीठ मस्त हलकं फुलकं होईल. कारण यामध्ये आपण सोडा किंवा इनो काहीही वापरणार नाही आहे, त्यामुळे पीठ अगदी छान व्यवस्थित असं आपल्याला फेटून घ्यायचं आहे एकाच डिरेक्शनमध्ये. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तांदूळ आणि बटाटा आपण मिक्सरमधून फिरवत असताना पाण्याचा वापर आपल्याला अगदी कमी करायचा आहे. जर बॅटर पातळ झालं तर व्यवस्थित अशी त्याची भजी तयार होणार नाही, त्यामुळे कमी पाणी इथे वापरायचं आहे. त्यानंतर तीन हिरव्या मिरच्या एकदम बारीक इथे मी कट करून घेतलेल्या आहे, त्या यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे. जिरंसुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोथिंबीरसुद्धा अगदी बारीक चिरून यामध्ये घालून घेतली तरीही चालेल. तर अशा कन्सिस्टन्सीचं बॅटर इथे आपलं बनवून तयार झालेलं आहे. यापेक्षा जर तुमचं पातळ बॅटर तयार होत असेल तर त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करा, म्हणजे बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी व्यवस्थित होऊन जाईल. तर इथे मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये छोट्या छोट्या साईजमध्ये आपण ही भजी सोडून घेणार आहोत. एका वेळेस मावेल तेवढीच पिठाची आपल्याला यामध्ये भजी सोडून घ्यायची आहे. जास्त गर्दी करायची नाही, नाहीतर ही भजी एकमेकांना चिटकून जाते. तर अशा पद्धतीने मी इथे छोट्या साईजमध्ये ही भजी सोडून घेते आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान मस्त गोल्डन रंगावर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. तर सतत आपल्याला चमच्याने अशा पद्धतीने ढवळत राहायचं आहे, जेणेकरून सर्व साईडने एकसारख्या रंगावर ही भजी तळल्या जाते. चला तर मग दोन ते तीन मिनिटे छान कुरकुरीत होईपर्यंत भजी तळून घेऊ.
तर इथे मस्त सोनेरी रंगावर मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपण ही भजी तळून घेतलेली आहे. तुम्ही कलर बघू शकता, अगदी मस्त आलेला आहे. आता ही तळलेली भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने उरलेल्या पिठाची सुद्धा इथे मी तयार करून घेते. तर इथे आपली रेशनच्या तांदळापासून मस्त कुरकुरीत अशी भजी बनवून तयार झालेली आहे. सोडा किंवा इनो न वापरता सुद्धा मस्त बाहेरून कुरकुरीत आणि आतून ह्या पोकळ तयार होतात. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.